नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत होतो. आज आपण एक नवीन मतदारसंघ आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. आपण रोज या चॅनलवरती एका लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत असतो आणि ते रोज एक अपलोड केलेलं लेक्चर तुम्हाला बघता यावं त्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता आज आपण <clears throat> महाराष्ट्रामधील जे लोकसभा मतदारसंघ आपण सुरुवातीला बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी आता आज आपण अमरावती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेची सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये तिवसा, अमरावती, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर आणि बडनेरा. आता दोन हजार एकोणीसमध्ये या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार नवनीतराणा यांचा विजय झाला होता. त्यांना पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मते मिळाली होती. तर शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली होती. असं छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मताच्या आधिक्याने नवनीतराणा या लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. या नवनीत राणांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकूणच आघाडी सरकारचा पाठिंबा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत आमदार खा उमेदवार म्हणून नवनीतराणा ह्या या निवडणुकीतून निवडून आलेल्या आहेत. या अमरावती लोकसभा मतदारसंघाचं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये प्रतिभाताई पाटील यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर रासू गवई आणि दोन हजार नऊ पासून आनंद अडसूळ हे या अमरावती मतदारसंघाचे खासदार होते. आता या अमरावती मतदारसंघाअंतर्गत येणारे विधानसभा मतदारसंघ त्याचा थोडक्यात आढावा घेऊयात. अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या तिवसा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये यशोमती ठाकूर काँग्रेसच्या उमेदवार यांचा विजय झाला होता.
अमरावती विधानसभा मतदारसंघातून सुलभा खोडके या देखील काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाल्या होत्या. त्यानंतर दर्यापूर मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखडे यांचा विजय झाला होता. मेळघाट विधानसभा मतदारसंघातून राजकुमार पटेल हे प्रहारचे उमेदवार होते आणि त्यांचा विजय या मेळघाटमधून झालेला आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बघितलंय. मेळघाट विशेष करून कुपोषित बालक मोठ्या प्रमाणावरती या मेळघाटमध्ये मागे आढळली होती. अचलपूर विधानसभा मतदारसंघातून बच्चू कडू प्रहारचे यांचा विजय झाला होता आणि बडनेऱ्यामध्ये रवी राणा हे अपक्ष आमदार यांचा विजय झाला होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. एकूणच आता या अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असणारा आमदारांचं वर्चस्व कोणत्या पक्षाचं आहे आपण बघितलं तर पहिले तीन विधानसभा मतदारसंघ यात काँग्रेसचे आमदार आहेत. त्यानंतर प्रहारकडे दोन मतदारसंघ आहेत, मेळघाट आणि अचलपूर, आणि बडनेऱ्यातून रवी राणा हे एक अपक्ष उमेदवार आहेत, आमदार आहेत. विशेष करून या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा एकही आमदार विजयी झालेला नाही आणि एकूणच प्रहार प्रहार बरोबरच अपक्ष यांचे तीन मतदारसंघावर वर्चस्व आणि तीन मतदारसंघावरती काँग्रेसचं वर्चस्व असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर साहजिकच दोन हजार चोवीसच्या अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर राहील याची दाट शक्यता आहे आणि यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या अत्यंत प्रभावी नेत्या, संभाव्य काँग्रेसच्या उमेदवार या अमरावती लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसला असतील असं दिसून येतंय. आता प्रमुख लढत नवनीतराणा, साहजिकच नवनीत राणांना भाजपची भाजपचा सपोर्ट राहील आणि नवनीतराणा विरुद्ध यशोमती ठाकूर यांच्या टफ फाईट होण्याची शक्यता आपल्याला इथं दिसून येते. तर अशा प्रकारे या अमरावती लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण आज घेतलेला आहे. तर थांबूया आज इथे आपण. धन्यवाद.